कोण आहे पाहता काय तुम्ही? कुशाल माझ्याकडे बघतात भामटेवानी.
चल पिंटे, चल चल आपण.
अहो चला लवकर कारभारी, चला बाई पायऱ्या चढा चढा.
चल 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 चल.
तुला एवढा भटजी महाराज दिसना का? गुरु गुरु दिसना का इथं समोर?
हा
गुरु
गुरगुर या
ए गुरु गुरु नाही, चांगली फुरफुर म्हण. अरे तुला गुरु दिसना का इथं? ब्राह्मण इथं बसलेले गुरु.
काय झालं बर का?
हा लग्न झालं तुमचं,
लग्न झालं आमचं, आम्ही पायऱ्या चढायला लागलो, मी काही खाली पाहिलं नाही.
खाली पाहिलं नाही.
मी धडा धडा जसं वर पायऱ्या चढायला लागलो. नाही, आपण एकदा जर पायऱ्या चढायला लागलो ना, इकडे तिकडे काही पाहत नाही.
अरे तुला गुरु दिसना का? तुला काय वाटलं दाण्याचा बाचका पडले का? चालला धडांग धडांग करीत
तुम्ही बामण आहे का
नाही. मग शिवाय दादा म्हणे का
गुरु?
बावळट कुणी काढला? काय निष्कारण डोक्याचा गोंयदा करत करायला येतात लोक माझे.
तुम्ही बामण आहे
हो मी ब्राह्मण आहे.
गुरु? अ अ भटजी काका, लग्न झालं, आम्हाला अभिषेक करायचा आहे.
हो काय म्हणता? एक मिनिट थांबा, माझी पोथी राहिली आजो. पोथी राहिली माझी पोथी.
पोथी राहिली
हो. ओम श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः.
याला दिसायला कमी काय बांगाची म्हणा आज वरती. अ गुरु,
काय झालं?
आग तिकडे ते अक्षर असं अटकलं काय?
ओम श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः. शंकर म्हणे पार्वतीशी, धर्मेंद्र म्हणे हेमा मालिनीशी. हो माझा गॉगलच वेगळा आला यो डोक्याला. नंबर बदलला माझा यो नंबर. लोक कसं पाणी लावतात, पाण्यानं कसं खराब होतात, थुक्यानं स्वच्छ होती. आमका नाम तमका नाम फलना दुसरा. ओम श्री गणेशाय नमः. पहिला अध्याय चालू केला आहे. पहिला अध्याय माझ्या टाळक्यात राहिलेला नाही. दुसऱ्या अध्यायाला सुरुवात करतो. दुसरा अध्याय सुद्धा माझ्या लक्षातच राहिला नाही. तिसऱ्या अध्यायाला समाप्त करीत आहे.
तू बामण आहे का? एक खट्टे आधी इतकी वाचितो का?
ते कसं आहे, माझ्या टाळक्यानं आणि लक्षातच राहिलं नाही.
चांगला म्हणतो, पहिल्या अध्यायाला सुरुवात करतो, अध्याय माझ्या डोक्यात राहिले आहे झाला बामण झाला का?
अहो ते कसं झालं, मी मी ब्राह्मण.
ए मारून टाकेल तुला.
शिवी देऊ नाही वा कारभारी.
अहो गुरुला लाथा मारू नये, तुम्ही केळी पडून मरशाल बरं का. गुरु ये ना मी.
मला तू जातीवंत बामण दिसतो.
मी वशिल्यानं ब्राह्मण झालो, वशिल्यानं. कशाला दातड करता तुम्ही?
तू तू दातड काढ, लोकल म्हणतो दातड काढी तू.
ओम श्री गणेशाय नमः, श्री सद्गुरू नमः. दुसरा अध्यायाला चालू करायला, तिसरा अध्याय समजत आला.
काय म्हणलं, काही कळलं का आम्हाला?
काय मूर्खाचा बाजार या. आता पोथी जर चालू झाल्यानंतर कोणाला काही कळतं का? एकदा फक्त वळ वाचल्यानंतर तेवढीच लोकांना कळते. फक्त लोक फक्त असे बघतात.
गुरु आमचं चुकलं, बामण आहे ना, बामण असेच करते आम्हाला.
हा, अहो मग लोकांना काय करता? एक कडी वळ तिकडं, ती कडी वळ इकडं. कोणाला
बरं जाऊ द्या, पटकन आठ म्हणलं तुमचा आम्हाला अभिषेक करायचा, आरती राहिली काय?
माझी आरती राहिली, दोन मिनिटं थांबा. माझा घंटोळा द्या, घंटोळा.
गंटुळ हे आलेलं सगळं अवघड काम येत.
हे कसं आहे, आमच्या भाषेमध्ये आम्ही घंटी म्हणतच नाही. आम्हाला घंटी म्हणायला लावलेलं नाही गुरूंनी आमच्या. घंटुळ म्हणल्यानंतर आमच्या लक्षातच येत.
बरं गुरु आठ म्हणा.
हे घंटोळा वाजून फक्त नुसतं तालावर वाजतं का नाही?
हे असं का?
घंटीला फक्त ढिल्ल झालं माझं. असं वाटतं की शेळीच्या गळ्यातली बकरीचं नाही घंटी.
आय! अरे ती देवाची घाटी आहे.
हो, देवाची घाटी आहे का?
बरं आठ बरं.
हो हो चला, हा चला मग टाळ्या वाजवा सर्वांनी. मी आरती करत आहे. सुखा करता दुःख हरता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा उभा विठेवरी विठेवरी उभा लावण्य सुंदर मस्तकी माळा. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता व स्वामी अवधूता. आरती व वाळू हरली भवचिंता. जय देव जय जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलागा. जय देव जय. घाली लोटांगण वदीन चरणा डोळ्यान पाळी.
तू बामण आहे का जातीवंत? गणपतीची आरती झाली की दुसरं कडवलं की तिसऱ्या पाच चार पाच आरत्या झाल्या तरी आणि ज्ञानराज राहिल्या सोवाला.
गुरुचं थोडं चुकलंच वाटतं.
गुरु चुकला नाही, निबर रेटाच्या लायकीचा आहे तू.
ते कसं झालं माहिती का?
हा.
पहिली ओळ मला कसं आहे.